लग्नाचे व्हिडिओ रेकॉर्डिंग व फोटो हा पुरावा म्हणून ग्राह्य मानला जातो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एखाद्या जोडप्याचा हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे विवाह झालेला असेल व त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग व फोटो असतील, परंतु त्या लग्नाची नोंद झालेली नसेल तर ते लग्न ग्राह्य मानले जाते का, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर हिंदू जोडप्यांच्या बाबतीमध्ये लग्न हे हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे व रीतिरिवाजाप्रमाणे विधिवत झालेले असेल, तसेच त्या लग्नामध्ये व्हिडिओ शूटिंग व फोटो काढलेले असतील तर व्हिडिओ शूटिंग व फोटो हा लग्न झाल्याचा उत्तम पुरावा असतो. त्याम त्यामध्ये लग्नाचा सर्व विधी पार पाडला गेल्याचे दिसून येते. त्यामुळे ते दोघे कायदेशीर पतीपत्नी होतात. केवळ झालेले लग्न नोंदणी केले नाही म्हणून ते बेकायदेशीर होत नाही. दोन्ही जोडप्यापैकी एकाने लग्न झाले नाही याबाबत वाद उपस्थित केल्यास सदर लग्न हे कायदेशीर ठरते. त्यासाठी व्हिडिओ शूटिंग व फोटो हे माननीय न्यायालयामध्ये साक्षीदारांचा जबाब घेऊन सिद्ध करावे लागतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.